हा बघून घ्या, महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी सव्वीस जिल्हे होते, दोनशे एकोणतीस तालुके. इथे तीनशे पस्तीस आहे, ते चूक आहे, दोनशे एकोणतीस तालुके. ठीक आहे, त्याच्यानंतर दोनशे एकोणनव्वद शहरे व तीन हजार पाचशे सत्याहत्तर खेडे होती. तेव्हा मुंबई मध्ये कोकण, पुणे, औरंगाबाद व नागपूर असे चार प्रशासकीय विभाग होते. आज महाराष्ट्रात सहा प्रशासकीय विभाग आहे, छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि तीनशे चौतीस सॉरी पाचशे चौतीस शहरे आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. हे पूर्ण जिल्ह्याचा नकाशा इथे दिलेला आहे बघा, पूर्ण नकाशा. ओके, जिल्ह्यामध्ये विचार केला तर रायगडचा आधी नाव काय होता? अलिबाग होता. ओके, रायगडचं नाव काय होता? अलिबाग होता. अलिबाग मुख्यालय आहे आजही. ठीक आहे, सिंधुदुर्ग, ओरस बुद्रुक आणि मुंबई उपनगर, बांद्रा पूर्व हे सर्व काय आहेत रे? तालुके आहेत. जिल्हे जिल्हा व त्यातील तालुक्यांची संख्या यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो, हे लक्षात ठेवायचं रे बाबा. हा ना, हे खूप महत्वाचं आहे. एमपीएससी ला तर हा प्रश्न आलेला आहे बऱ्याचदा. आता बघा तालुक्यांची संख्या, सोळा तालुके कुठे आहेत रे? नांदेडमध्ये आहेत, यवतमाळमध्ये आहेत. सर्वाधिक तालुके असणारे जिल्हे नांदेड आणि यवतमाळ. एकूण किती तालुके आहेत? सोळा तालुके आहेत. पंधरा तालुके असणारे जिल्हे रायगड आहे, जळगाव आहे, नाशिक आहे, चंद्रपूर आहे. त्याला एक ट्रिक्स आहे राजनाच म्हणून. चौदा तालुके असणारे जिल्हे नागपूर, अहमदनगर, अमरावती, पुणे. ठीक आहे, बुलढाणा मध्ये हा ना, बुलढाणा जिल्ह्यामध्ये फक्त तेरा तालुके आहेत. हा एकमेव असा जिल्हा आहे की त्यामध्ये तेरा तालुके आहेत. बारा तालुके असणारे जिल्हे कोल्हापूर, गडचिरोली, गडावर कोल्हा म्हणून एक ट्रिक्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अकरा तालुके असणारे जिल्हे सातारा, सोलापूर, बीड, सासोबी नावाची ट्रिक्स आहे. सा म्हणजे सातारा, सो म्हणजे सांगली, बी म्हणजे बीड. दहा तालुके असणारे जिल्हे लातूर, सांगली. ठीक आहे, नऊ तालुके असणारे जिल्हे छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, परभणी. आठ तालुके असणारे जिल्हे सिंधुदुर्ग, पालघर, जालना, धाराशिव, वर्धा आणि गोंदिया. ठीक आहे, सात तालुके असणारे जिल्हे ठाणे, अकोला आणि भंडारा आहे रे. ठीक आहे, सहा तालुके असणारे जिल्हे नंदुरबार आणि वाशिम आहे. पाच तालुके असणारे जिल्हे हिंगोली आहे, फक्त हिंगोली. आणि चार तालुके असणारा जिल्हा एकमेव आहे तो म्हणजे कोणता रे? चार तालुके धुळे. ठीक आहे, चार तालुके असणारे जिल्हा धुळे आहे. तीन तालुके मुंबई उपनगर आणि ज्यामध्ये एकही तालुके नाही तो म्हणजे मुंबई शहर. हे एवढं लक्षात ठेवायचं. ओके, महाराष्ट्रातील जिल्हा जिल्हानिहाय तालुक्यांची संख्या. आता बघा, मुंबई शहरमध्ये शून्य तालुके आहेत. ठीक आहे, पूर्ण शहरीकरणाचा भाग आहे तिथं. मुंबई उपनगरमध्ये तीन तालुके, कुर्ला, बोरीवली, अंधेरी. ठीक आहे. त्याच्यानंतर धुळेमध्ये चार तालुके, साक्री, सिंदखेडा, शिरपूर आणि धुळे. हिंगोलीमध्ये पाच तालुके, सोनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी, बसमत, हिंगोली. नंदुरबारमध्ये सहा तालुके, नवापूर, तळोदा, अक्कलकुवा, शहादा, अग्राणी, धडगाव आणि नंदुरबार. वाशिममध्ये सहा तालुके, मानोरा, मालेगाव, कारंजा, मंगरुळपीर, सी रिसोड आणि वाशिम. अकोल्यामध्ये सात तालुके, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, पातूर, बार्शी टाकळी, अकोला आणि अकोट. भंडारा जिल्ह्यामध्ये सात तालुके, लाखनी, लाखांदूर, साकोली, मोहाडी, पवनी, तुमसर, भंडारा. ठाण्यामध्ये सात तालुके, भिवंडी, शहापूर, मुरबाड, कल्याण, ठाणे, उल्हासनगर आणि अंबरनाथ. पालघरमध्ये आठ तालुके, पालघरमध्ये किती? आठ तालुके. पालघरमध्ये आठ तालुके. ठीक आहे. डहाणू, तलासरी, मोखाडा, जव्हार, पालघर, वसई, विक्रमगड आणि वाडा. सिंधुदुर्गमध्ये आठ तालुके, देवगड, दोंडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी, मालवण, कणकवली, वैभववाडी आणि कुडाळ. जालन्यामध्ये आठ तालुके, अंबड, परतूर, मंठा, जाफराबाद, भोकरदन, घनसावंगी, बदनापूर आणि जालना. उस्मानाबादमध्ये आठ तालुके, कळंब, उमरगा, लोहारा, तुळजापूर, बार्शी, वाशी, भूम, परंडा आणि उस्मानाबाद. वर्ध्यामध्ये आठ तालुके, समुद्रपूर, हिंगणघाट, देवडी, आष्टी, आर्वी, सेलू, कारंजा आणि वर्धा. गोंदियामध्ये आठ जिल आठ तालुके, गोरेगाव, अर्जुनी मोरगाव, सालेकसा, तिरोडा, देवरी, सडक अर्जुनी, आमगाव आणि गोंदिया असे आठ तालुके आपल्याला दिसतात. ठीक आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये नऊ तालुके, दापोली, गुहागर, राजापूर, मंडणगड, लांजा, खेड, संगमेश्वर, चिपळूण आणि रत्नागिरी. औरंगाबादमध्ये नऊ तालुके, फुलंब्री, कन्नड, पैठण, सिल्लोड, गंगापूर, सोयगाव, वैजापूर, खुलताबाद आणि औरंगाबाद. परभणीमध्ये नऊ, जिंतूर, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, सेलू, पूर्णा, पालम आणि परभणी. लातूरमध्ये दहा, अहमदपूर, शिरूर, अंतरपाळा, निलंगा, चाकूर, उदगीर, जळकोट, औसा, दौनी, रेणापूर आणि लातूर. सांगलीमध्ये दहा तालुके, कडेगाव, खानापूर, पलूस, शिराळा, आटपाडी, वाळवा, कवठे महांकाळ, जत, तासगाव आणि मिरज. बघा, हे सर्व तालुके दिलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो की हे सर्व तालुके पाठांतर करायचे का सर? तर बघा, मी तुम्हाला सांगतो, सर्व तालुके पाठांतर करायचे नाही.
जे काठावरचे जिल्हे आहेत, जसे अनेक जिल्ह्यांना म्हणजे अनेक राज्यांना जे जिल्हे लागून आहेत, जसं की मध्य प्रदेश राज्याला जे आठ जिल्हे लागून आहेत, तर मग ते आठ जिल्ह्यांचे थोडे तालुके बघून घ्यायचे, ओव्हरलुक करायचं. खालचं काय, कर्नाटक. कर्नाटकमध्ये जे सात तालुके म्हणजे सात जिल्हे आहेत त्या सात जिल्ह्यांचे तालुके करून ठेवायचे. म्हणजे जे काठावरचे जिल्हे आहेत ते करायचे, मधातले जिल्ह्यांचं काही करायची गरज नाही आणि त्याच्यावर प्रश्न पण येत नाही. आतापर्यंतचा आम्ही जे पेपर बघितलंय त्यामधून दिसतो. ठीक आहे, तर हे फक्त रीड करून घ्यायचं. ओके, हे सर्व तालुके आहेत हा, बघा एकदा म्हणजे तुम्हाला दिसेल पण. ठीक आहे, वाचून घ्यायचं. ठीक आहे, हे महाराष्ट्र राज्यातील जिल्हे, त्यांना लागू नसलेले इतर जिल्हे व त्यांची संख्या इथं दिलेली आहे, हे सुद्धा करून टाकायचं. हा, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सारख्या नावाचे सुद्धा तालुके आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सारख्या नावाचे तालुके आहेत. आता सारख्या नावाचे तालुके असल्यामुळे आपल्याला थोडासा कन्फ्युजन होतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते तालुके आहेत. आता बघा, जिल्हा व जिल्ह्यातील सारख्या नावाचे तालुके, जसे पुण्यामध्ये खेड नावाचा तालुका आहे, तर रत्नागिरीमध्ये सुद्धा खेड नावाचा तालुका आहे. कुठे रे? रत्नागिरीमध्ये खेड नावाचा तालुका आहे. कळंब नावाचा, कखंब नावाचा तालुका आहे, तर उस्मानाबादमध्ये म्हणजे धाराशिवमध्ये कळंब नावाचा तालुका आहे. नाशिकमध्ये नांदगाव नावाचा तालुका आहे, तर अमरावतीमध्ये सुद्धा नांदगाव नावाचा तालुका आहे. वर्ध्यामध्ये कारंजा नावाचा तालुका आहे, तर वाशिममध्ये सुद्धा कारंजा नावाचा तालुका आहे. म्हणजे सारखे सारखे तालुके असतील तर त्यामध्ये आपल्याला कन्फ्युजन निर्माण होत असतो. जसं इकडे पण बघा, अहमदनगरमध्ये कर्जत आहे, तर रायगडमध्ये सुद्धा कर्जत आहे. नाशिकमध्ये मालेगाव आहे, तर वाशिममध्ये सुद्धा मालेगाव आहे. परभणीमध्ये सेलू आहे, तर वर्ध्यामध्ये सुद्धा सेलू आहे. पुणेमध्ये शिरूर आहे, तर बीडमध्ये सुद्धा शिरूर आहे. म्हणजे सारख्या नावाचे तालुके आपल्याला कन्फ्युजन करतात, त्यामुळे याची रिव्हिजन जास्त करायची. त्यानंतर जिल्हा व जिल्ह्यातील जवळजवळ सारख्या उच्चाराचे तालुके, म्हणजे हे सारख्या नावाचे आणि हे सारख्या उच्चाराचे लक्षात घ्यायचं. आता पालघरमध्ये मोखाडा नावाचा तालुका आहे, तर बुलढाणामध्ये मोताळा नावाचा तालुका आहे. परभणीमध्ये पाथरी आहे, तर अहमदनगरमध्ये पाथर्डी आहे. नाशिकमध्ये पेठ आहे, तर परभणीमध्ये सोनपेठ आहे. अकोलामध्ये पातूर आहे, तर जालन्यामध्ये परतूर आहे.
नगरमध्ये शेगाव आहे तर बुलढाण्यामध्ये शेगाव आहे, हे लक्षात घ्यायचं. नांदेडमध्ये भोकर आहे तर जालन्यामध्ये भोकरदन आहे. नागपूरमध्ये हिंगणा आहे तर वर्ध्यामध्ये हिंगणघाट आहे. वर्ध्यामध्ये देवळी आहे तर नाशिकमध्ये देवळा आहे. नांदेडमध्ये मुदखेड आहे तर नांदेडमध्ये मुद मुदखेड आहे. यवतमाळमध्ये उमरखेड आहे तर नागपूरमध्ये उमरेड आहे. अशा पद्धतीने आपल्याला सारखे उच्चाराचे तालुके आपण इथं बघत आहोत. वरील काय बघितलं आपण? सारख्या नावाचे तालुके, आणि खाली बघितले आहे सारख्या उच्चाराचे तालुके. इथं तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. पुढे प्रादेशिक विभाग. ठीक आहे, प्रादेशिक विभाग आपण बघितलंय मगाशी, विदर्भ. ठीक आहे, हे बघितलंय ना, एकशे वीस तालुके, अकरा जिल्हे. खानदेशामध्ये सॉरी देश देशलाच आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणतो. सत्याऐंशी तालुके, सात जिल्हे. मराठवाडा शहात्तर तालुके, आठ जिल्हे. कोकणामध्ये सत्तेचाळीस तालुके, सात जिल्हे. खानदेशामध्ये पंचवीस तालुके, तीन जिल्हे. ते आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्र नागरी प्रशासनामध्ये राज्यातील शहरी भागाचा विकास करण्याकरिता महाराष्ट्र शासनाने नगर विकास खाते नगर विकास खाते विकसित केले असून त्याद्वारे महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत यांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महानगरपालिका विचार केला तर राज्यात तीन लाखा लाख लोकसंख्याकरिता महानगरपालिका स्थापन करण्यात येत असते. किती लाखापर्यंत लोकसंख्या पाहिजे? तीन लाखापर्यंत लोकसंख्या पाहिजे तर आणि तरच आपण महानगरपालिका स्थापन करू शकतो. महानगरपालिकांचा कारभार हा ना, महानगरपालिकांचा कारभार महाराष्ट्रात महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यानुसार चालतो रे, हा ना. महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास या अधिनियमाद्वारे महानगरपालिका चालत असते. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिकेकरिता मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी या प्रमाणात मुंबईची महानगरपालिका चालते. त्या सध्या स्थितीत आपण विचार केला राज्यामध्ये किती आहेत रे महानगरपालिका? सत्तावीस महानगर. आता एक वाढलेली आहे ना वाटतं, एकोणतीस आहेत आता ना, एकोणतीस महानगरपालिका आहेत. ठीक आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका ही सर्वात मोठी महानगरपालिका आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जसं बघा मॅपमध्ये दिलेलं आहे, दिसतंय का? हे बघा, धुळ्यामध्ये महानगरपालिका आहे, जळगावमध्ये महानगरपालिका आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अकोल्यामध्ये महानगरपालिका आहे, अमरावतीमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, चंद्रपूरमध्ये आहे, नांदेडमध्ये आहे, परभणीमध्ये आहे, औरंगाबादमध्ये आहे, लातूरमध्ये आहे, अहमदनगरमध्ये आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, पिंपरी चिंचवडमध्ये आहे, ठीक आहे, सांगलीमध्ये मिरजमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. इथं नाशिकमध्ये मालेगावमध्ये सुद्धा महानगरपालिका आहे, पालघरमध्ये वसई विरार महानगरपालिका आहे, तर ठाण्यामध्ये भिवंडी, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, नवी मुंबई, मुंबई शहर, पनवेल इथं महानगरपालिका आहेत. हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. ओके, जालन्यामध्ये पण आहे.
सर जालन्यामध्ये पण आहे ना?
ठीक आहे, जालना दिलेला नाही आहे का? हा, जालना जालन्यामध्ये पण आहे. ठीक आहे, इचलकरंजीमध्ये सुद्धा महानगरपालिका आहे. ठीक आहे, पुढे बघा, इथं तुम्हाला दिसेलच महानगरपालिका कुठे कुठे आहेत बघा. नागपूरमध्ये दोन महानगरपालिका आहेत, नागपूर आणि चंद्रपूर. अमरावतीमध्ये दोन महानगरपालिका आहेत, अमरावती आणि अकोला. औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगर विभागात चार महानगरपालिका आहेत. ठीक आहे, आता पाच झाले, औरंगाबाद, परभणी, लातूर, नांदेड आणि जालना. पुण्यामध्ये पाच ना महानगरपालिका आहेत, पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली, मिरज, कुपवाडा, सोलापूर आणि कोल्हापूर. नाशिकमध्ये पाच आहेत, नाशिक, अहमदनगर, मालेगाव, धुळे, जळगाव. ठीक आहे, पुण्यामध्ये अजून एक आहे इचलकरंजी, लक्षात ठेवायचं, सहा. ठीक आहे, मुंबई कोकणमध्ये नऊ आहेत, बृहन्मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, वसई विरार, उल्हासनगर, भिवंडी, पनवेल, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर नगरपालिका, आता नगरपालिकांचा विचार केला तर राज्यात सद्यस्थितीत दोनशे छत्तीस नगरपालिका आणि दोनशे एक्केचाळीस आहेत आणि एकशे सव्वीस नगरपंचायती आहेत. त्याचा कारभार महाराष्ट्रात नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक अधिनियम एकोणीसशे पासष्ट नुसार चालत असतो. राज्यातील नगरपालिकांचे वर्गीकरण जर बघितलं तर नगरपंचायती एकशे एकशे सव्वीस आहेत. ठीक आहे, सर्वाधिक नगरपंचायत नागपूर विभागात आहेत चौतीस, नगरपालिकामध्ये दोनशे एक्केचाळीस. ठीक आहे, नगरपालिका अ वर्गाचे आहेत आणि सतरा ब वर्गाचे आहेत आणि सहासष्ट हे क वर्गाचे नगरपालिका आहेत. हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर औरंगाबाद विभागामध्ये पन्नास आहेत सर्वाधिक नगरपालिका. कटक मंडळे लष्कराची छावणी असलेले ठिकाण म्हणजे कटक मंडळांची स्थापना करण्यात आलेली आहे. येथील प्रशासनाचा विचार केला तर लष्करांच्या प्रशासनाद्वारे कटक मंडळ स्थापना एकोणीसशे चोवीस नुसार झालेली आहे. सध्या स्थितीत भारतात बासष्ट कटक मंडळे आहेत, त्यातील महाराष्ट्रात कटक मंडळ हे सात आहेत, हे लक्षात ठेवायचे आहेत. जिल्हा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद विभागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आहेत, पुण्यामध्ये तीन आहेत, ठीक आहे, नाशिकमध्ये एक आहे आणि नागपूरमध्ये एक आहे. आता बघा अहमदनगरमध्ये अहमदनगर हा ना, आपल्याला दिसतो अहमदनगरमध्ये, हा ना, कंटेनमेंट बोर्ड दिसतो, ठीक आहे, कटक मंडळे. औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगर कंटेनमेंट बोर्ड, पुण्यामध्ये देहू रोड, खडकी आणि पुणे या ठिकाणी आहे. नाशिकमध्ये देवळाली आणि नागपूरमध्ये कामठी. हे काय आहेत रे? कटक मंडळे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. आता जिल्हा परिषदचा विचार केला तर जिल्हा परिषदेचा विचार केला तर त्रिस्तरीय रचनेतील सर्वोच्च म्हणजे जिल्हा स्तरावर अस्तित्वात असणारी ग्रामीण प्रशासनातील प्रमुख संस्था म्हणजे काय रे? जिल्हा परिषद. मुंबई शहर व मुंबई उपनगर वगळता चौतीस जिल्हा परिषदे आपल्या महाराष्ट्रात अस्तित्वात आहेत आणि पंचायत समिती पाचशे एक्कावन्न. हे लक्षात ठेवायचं. किती? तीनशे एक्कावन्न. लक्षात ठेवण्याजोगे म्हणजे असं लक्षात ठेवा की महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग किती? सहा. महाराष्ट्रातील तालुके तीनशे अठ्ठावन्न, महाराष्ट्रातील नगरपालिका दोनशे एक्केचाळीस, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदे चौतीस, महाराष्ट्रातील जिल्हे छत्तीस, महाराष्ट्रातील महानगरपालिका एकोणतीस, ठीक आहे, महाराष्ट्रातील नगरपंचायत एकशे सव्वीस, महाराष्ट्रातील पंचायत समिती तीनशे एक्कावन्न. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर आणि महत्वाचं लक्षात घ्या की भूगोल हा असा विषय आहे की तुम्हाला पाठांतर करावं लागेल, पाठांतर शिवाय गत्यंतर नसतो. पाठांतर जर होत नसेल तर वारंवार वाचण्याचा प्रयत्न करा आणि एखादी गोष्ट समजत नसेल, पाठ होत नसेल तर त्याला लिहिण्याचा प्रयत्न करा. भूगोल हे डायरेक्ट रट्टा करायचं नाही. रट्टा आपण वाचतो ना, रट्टा मारतो ना, तसं करायचं नाही. हे कसं असतं की तुम्हाला मॅपद्वारे शिकायचं आहे, मॅपिंग करायचं की कोणत्या जिल्ह्यामध्ये काय काय गोष्टी आहेत. हे जर तुम्ही शिकले व्यवस्थित तर तुम्हाला खऱ्या अर्थाने भूगोल हा खूप सोपा विषय जाईल. रोज कोरो मॅप घ्यायचं आणि कोरो मॅप घेऊन तुम्ही काय करू शकता, त्याच्यावर काय करू शकता, ते मॅपिंग करू शकतात, जिल्हे लिहू शकतात, कटक मंडळे लिहू शकतात, जिल्हा परिषदे लिहू शकतात, प्रशासकीय विभाग लिहू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. टेन्शन घ्यायचं नाही आहे. परीक्षा म्हणजे आयुष्य नाही, हे लक्षात घ्या. परीक्षा म्हणजे आयुष्य आहे का? अरे परीक्षा आपण खूप निराश होतो की आपला पोलीस भरतीमध्ये होत नाही, एमपीएससी मध्ये होत नाही. तर मित्रांनो, मला इथून तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला सातत्य टिकवावं लागेल, सातत्य टिकवावं लागेल. विदाऊट सातत्य म्हणजे आपल्यामध्ये पेशन्स निर्माण करावे लागतील. पेशन्स नसेल तर आपण कोणतीही परीक्षा सक्सेस होऊ शकत नाही. मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायचं आहे की आयुष्यात सक्सेस होण्यासाठी पाच सूत्रे तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. जिद्द, चिकाटी, सहनशीलता, आत्मविश्वास आणि कष्ट करण्याची ताकद ज्याच्याकडे असेल ना तो शिखर गाठू शकतो. तुम्हाला कळसुबाई शिखरापर्यंत जर जायचं असेल ना तर तुम्हाला कष्ट करावे लागतील आणि कष्ट करण्याची ताकद हे तुम्हाला स्वतः डेव्हलप करावं लागणार नाही. कोणत्याच मार्केटमध्ये कॉन्फिडन्स मिळत नाही, कोणत्याच मार्केटमध्ये नॉलेज मिळत नाही. जरी मार्केटमध्ये नॉलेज मिळत असेल तर ते घेण्याची क्षमता, ते गेन करण्याची क्षमता हे आपल्यामध्ये डेव्हलप करावी लागते, हे तुम्हाला इथं मला सांगायचं आहे.
पोलीस भरती असो, युपीएससी असो, एमपीएससी असो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, निराश व्हायचं नाही, कारण की आयुष्य एकदा मिळालेलं आहे, त्याला आपण एक खुशीने, आनंदाने आणि विश्वासाने जगूयात. आलं लक्षात? इथेच आपण थांबत आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण भूगोलाची सविस्तर माहिती घेणार आहोत. धन्यवाद.
Yeah.